12 मासांपैकी एक आषाढी मासात पारंपरिक लोककलेला उजाळा देणाऱ्या गोंधळी समाज बांधवांतर्फे लक्ष्मी माता मंदिर N11 C sector Deepnagar येथे देवीचे पूजन मोठ्या उत्साहात करण्यात आले. या आषाढ महोत्सव कार्यक्रमाअंतर्गत सर्व गोंधळी समाज बांधव एकत्र येत एक दुसऱ्याचा पाहुणचार घेतात व या पूजेचा लाभ घेतात. रेणू राई गोंधळी समाज विकास बहुउद्देशीय संस्थेच्या वतीने आषाढ महोत्सव दरवर्षीप्रमाणे याही वर्षी हर्ष उल्हासात साजरा करण्यात आला.
आषाढ महिन्याच्या अनुषंगाने गोंधळी समाजाने लक्ष्मी माता मंदिर येथे जो कार्यक्रम आयोजित केला, रेणुका माता मंदिरात, मी सर्व समाज बांधवांना शुभेच्छा देईल का आषाढ महिन्याच्या का आपण आज दर्शनासाठी आल्यानंतर बघितल्यानंतर सर्व समाज बांधव, माता भगिनी, वडीलधारी मंडळी सर्वजण उपस्थित आहे. या ठिकाणी आल्यानंतर एक मन प्रसन्न झालं का या ठिकाणी समाज कुठेतरी एकत्रित आला. आणि आपण आज जर बघितलं देशात किंवा Maharashtra त का समाज कुठेतरी एकत्र आला पाहिजे आणि ज्या कार्यक्रमाच्या माध्यमातून समाज एकत्र येतो त्या ठिकाणी विचारविनिमय ही देवाणघेवाण केली जाते. आज या निमित्ताने खरं तर भुमरे साहेब स्वतः राहणार होते, पण दिल्लीला अधिवेशन चालू असल्याकारणाने ते येऊ शकले नाही, पण त्यांचा प्रतिनिधी म्हणून या ठिकाणी आलो. आज या प्रसंगी सर्व समाज बांधवांना शुभेच्छा देतो आणि त्यांच्या कुठलेही कामं असतील ते निश्चित भुमरे साहेबांच्या माध्यमातून सोडू अशी त्यांना ग्वाही देतो.
खऱ्या अर्थानं ही पारंपरिक लोककला आहे आणि छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी म्हणजे मराठवाड्याची राजधानी आहे आणि या ठिकाणी असंख्य मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगरमधील आणि या ठिकाणी सगळी राहणारी जी लोककलावंत मंडळी आहे ती म्हणजे गोंधळी समाजाची. ही 12 मास असतात, त्यापैकी आषाढ महोत्सव हा एक सगळ्यात मोठा आमचा गोंधळी लोककलावंताचा महोत्सव असतो. या माध्यमातून जसं की आपण अनेक ठिकाणी पार्टी करतो, पार्टीला अनेक नातेवाईक एकत्र येतात, तसा हा आमचा गोंधळी समाज गेट टुगेदर म्हणून हा आषाढ महोत्सवामध्ये या ठिकाणी येत असतो आणि याला असंख्य वर्षाची अनादी अनंत काळापासूनची परंपरा लाभलेली आहे.
सबंध Maharashtra च्या ज्या काही लोककला आहे, संस्कृती आहे, जतन संवर्धन आहे, या Maharashtra तून खऱ्या अर्थाने संस्कार काय पेरले पाहिजे, संतांची जी वाणी आहे ती लोककलावंतांनी आपल्या कलेच्या माध्यमातून रंगमंचावर मांडली आणि ती गल्लीपासून दिल्लीपर्यंत पोहोचलेली आहे. आणि यामध्ये खरंच म्हणजे प्रसन्न वाटतं आणि आनंद वाटतो की आम्ही या समाजामध्ये जन्माला आलेलो आहोत. परंतु या समाजाच्याही अनेक अडचणी आहेत, प्रॉब्लेम्स आहेत, त्यावर सुद्धा शासनाने जसं की छत्रपती शिवरायांच्या काळामध्ये लोककलावंताला राजाश्रय होता, परंतु सध्याच्या काळामध्ये ती कुठं दिसून येत नाही. म्हणजे या ठिकाणी अनेक 60, 70, 80 वर्षाची लोककलावंत आहेत की ज्यांनी आपलं संपूर्ण वर्ष या समाजासाठी, या कलेसाठी खर्चित केलेलं आहे.